एक आणखी इंटरेस्टिंग थेरी जी आपल्याला परीक्षेमध्ये वापरायची आहे, अशी important psychology oriented theory, that is cognitive dissonance. Theory of cognitive dissonance, बोधात्मक विसंवादाचा सिद्धांत. सायकोलॉजी, मानसशास्त्रानुसार आपल्याला कॉग्निटिव्ह कन्सिस्टन्सी आवडते. काय आवडते? कॉग्निटिव्ह कन्सिस्टन्सी, बोधात्मक सातत्य. म्हणजे प्रामाणिक राहिलं तर यश मिळतं, प्रामाणिकपणे यश मिळतं. आणि मला मग उदाहरणं पण कशी दिसायला पाहिजेत? प्रामाणिकपणे जगून यश मिळवलेल्या व्यक्तींची. असं झालं की मी सतत ऐकलेलं आहे की प्रामाणिकपणाने यश मिळतं, प्रामाणिक व्यक्तींना यश मिळतं. आणि मला जगामध्ये उदाहरणं दिसली की अत्यंत बेईमान लोकांनी फार यशस्वी झालेले आहेत. तर जो निर्माण होईल तो असेल cognitive dissonance. कन्सिस्टन्सी कधी असेल? मी जो विचार केलेला आहे, माझा जो थॉट आहे तेच मला दिसतंय. म्हणजे मी असं म्हटलं की परीक्षेत कॉपी करणं हे वाईट आहे, बरोबर? पण पेपरच असा आला की आता माझ्यासमोर पर्यायच उरला नाही आणि मी एखाद्या दिवशी कॉपी केली. ते मी वाक्य ऐकलं होतं, नीती नाही भ्रष्ट हो संकटे आली किती, पण असं संकट आलं की आता कॉपी करण्याशिवाय पर्यायच नाही आणि मी कॉपी केली. आता माझं स्वतःचं कॉग्निशन काय आहे? प्रामाणिक राहिलं पाहिजे, कॉपी केली नाही पाहिजे. पण मी केलेली कृती काय आहे? कॉपी करणारी आहे. त्यावेळेला निर्माण होणारी गोष्ट काय असते? बोधात्मक विसंवाद. विसंवाद का? cognitive dissonance का? माझी जी थॉट प्रोसेस आहे, माझं जे कॉग्निशन आहे त्याच्याच एक्झॅक्टली अपोजिट मी वागतोय. म्हणजे स्मोकर आहे समजा एखादा, स्मोकिंग आवडतंय, स्मोकिंग करतोय आणि स्मोकिंग किल्स असं दिसलं. सो माझ्या इमोशनली मी काय आहे, आवड आहे, आणि त्याच वेळेला कॉग्निशन मध्ये काय निर्माण झालंय की ते काहीतरी किल करतंय, म्हणजे ती वाईट गोष्ट आहे. त्यावेळेला जे निर्माण होईल ते cognitive dissonance असतं. एक क्लासिकल एक्सपेरिमेंट समजून घेऊया आपण कॉग्निटिव्ह डिसोनन्सचा आणि या सगळ्याचा इम्प्लिकेशन काय आहे जाणून घेऊया.
एक असा एक्सपेरिमेंट केला जातो की आपण असं हे करूया, इमॅजिन करूया की आपण आत्ता क्लासमध्ये एक एक्सपेरिमेंट करतोय आणि त्या एक्सपेरिमेंटमध्ये पार्टिसिपेट केलेल्या लोकांना अत्यंत रटाळ असा एक्सपेरिमेंट होता तो. म्हणजे आपण म्हणू ना की 3 तासाचा असा मूवी बघायला गेलो की टॉर्चर होता, म्हणजे पैसे दिलेत म्हणून आपण बसलो. त्याला काय म्हणतात बरं की आपण पैसे दिलेत किंवा आपलं काहीतरी खर्च झालाय म्हणून आपण ती गोष्ट करतो, आपल्याला लक्षात आलं असतं की डुबलोय, म्हणजे हे करणं काही हे नाही. त्याला म्हटलं जातं, ही पण एक टर्म आपल्याला नंतर वापरता येईल किंवा कीवर्ड मध्ये नोट डाऊन करा, संकन कॉस्ट फॅलसी. त्याला मराठीत बुडलेल्या किमतीचा पाश असं म्हणतात. Sunken cost fallacy. मी मूवी थिएटरमध्ये गेलोय, 5 मिनिटातच कळलं एकदम बकवास मूवीला आलेलो आहे, पण पैसे भरलेत, पॉपकॉर्न पण विकत घेतले, मग आता काय करावं लागेल? हे करावं लागेल. कॉलेजमधल्या एका कोर्सला ऍडमिशन घेतलं, लक्षात आलं ह्या कोर्सचा याचा, त्याला लगेच म्हणजे पटलं ते इंजिनियर्सला, असं नाही ना काही. तर असं काही झालं, बुडलेल्या किमतीचा पाश आपण का करतो? कारण आपलं काहीतरी इन्व्हेस्टमेंट त्याच्यात गेलेली आहे, त्याच्या किमतीच्या बर्डनच्या अंडरच आपण काय करतो, ती गोष्ट जस्टिफाय करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. सो आता तुम्ही अशा एक्सपेरिमेंटला बसलायत की तो अत्यंत बोरिंग रटाळवाणा आहे. अर्थात त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तुम्ही पैसे देऊन आलेला नाही त्याच्यासाठी. आपण असं केलं की या लाईनला एका पार्टमध्ये डिवाइड केलं आणि या लाईनला एका पार्टमध्ये डिवाइड केलं आणि मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही बाहेरच्या लोकांना जे आता नंतर एक्सपेरिमेंटला येणार आहेत त्यांना सांगायचं की एक्सपेरिमेंट अत्यंत इंटरेस्टिंग होता, तुम्ही मज्जा कराल, मज्जा येईल बरं का तुम्हाला. असं तुम्हाला काय सांगायचंय? खोटं सांगायचंय. एक्सपेरिमेंट तुम्हाला काय वाटलेलं आहे? अत्यंत बोरिंग वाटलेलं आहे. तुम्हाला पण बोरिंग वाटलेलं आहे, पण तुम्हाला पण काय सांगायचं आहे? एक्सपेरिमेंट मजेदार होता, चांगला होता. फक्त एवढंच, हे सांगण्यासाठी या ए ग्रुपला $20 भेटतील आणि या ग्रुपला $1 भेटेल. आलंय लक्षात? खोटं बोलण्यासाठी यांनी जास्त पैसे घेतलेत, तुम्ही $1 वरती काय झालेले आहात? मान्य झालेले आहात. अर्थात हा एक्सपेरिमेंट खूप आधीचा आहे, त्यावेळेला ती $20 $1 जास्त होते, म्हणजे आपण आता $20 पण ऍक्सेप्ट करू, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे झालं. $20 वाल्यांनी $1 वाल्यांनी तेच केलं, बाहेर जाऊन काय सांगितलं? मस्त मज्जा, एकदम इंटरेस्टिंग गोष्ट आतमध्ये सुरू आहे. काही दिवसांनी ना परत त्या लोकांना भेटलं गेलं, का तो एक्सपेरिमेंट त्या दिवशीचा कसा होता? आता मला सांगा, ए ग्रुपची आणि बी ग्रुपची उत्तरं काय असते?
तुम्हाला केस लक्षात आली आहे? आधी यांनी $20 घेतले आणि बाहेर जाऊन लोकांना खोटं बोलले. व्हेरी गुड, चांगला एक्सपेरिमेंट आहे. या लोकांनी $1 घेतला, तेच केलं. मी ह्या $1 वाल्यांना परत भेटलो आणि $20 वाल्यांना पण परत भेटलो. आत्ता विचारलं कसा होता हो एक्सपेरिमेंट, काय उत्तर द्याल? कोणते लोक म्हणतील बरं एक्सपेरिमेंट इंटरेस्टिंग होता आणि कोणते लोक म्हणतील एक्सपेरिमेंट अत्यंत भयानक आणि बेकार होता?
$20.
$20 वाले काय म्हणतील?
चांगला होता. $1 वाले म्हणतील की $20 कारण त्यांना ते रिग्रेट नाही ना, त्यांना पैसे भेटले तेवढे जास्त.
का? याच्या एक्झॅक्ट उलट झालं. $20 वाले म्हटले की एकदम बकवास, फालतू आणि टॉर्चरस असा एक्सपिरियन्स होता. $1 वाले म्हटले व्हेरी गुड, खरंच इंटरेस्टिंग होता. सो काय बरं अशी तुमच्यावर वेळ आली की $1 साठी असं केलं तुम्ही, हं? आणि का बरं तुम्ही $20 घेऊन पण म्हणजे नंतर आमच्याच प्रोग्रामला नावं ठेवली, असं का झालं असेल?
गिल्टी फिलिंगचा फरक राहतो $20 आणि $1.
यांच्याकडे व्हॅलिड रिझन होतं मी खोटं का बोलले. $20 भेटत होते म्हणून खोटं बोलले. There was no cognitive dissonance. Cognition मध्ये काय होतं माझ्या, मला $20 म्हणजे आता सध्या किती, 1600-1700 रुपये भेटतायत, बस झाले ना 1600-1700 रुपये, 3 तास कंपन्सेट म्हणजे काय, मी त्यामुळे खोटं बोललो. सो खोटं बोलण्यासाठीच व्हॅलिड रिझन माझ्याकडे होतं, त्यामुळे बोधात्मक विसंवाद निर्माण झाला नाही, cognitive dissonance झालं नाही. यांना आता गिल्ट यायला लागलं, $1 आपण खोटं बोललो, $1 साठी खोटं बोललो. आणि मग त्यांनी काय केलं, आपण जे केलं त्यालाच रॅशनलाइज केलं. नाही नाही खरंच म्हणजे बघा ना, बऱ्याचदा आपण काय करतो, एखादी महागडी वस्तू घेतो आणि तीच वस्तू दुसऱ्या लोकांकडे दिसते आणि त्यांनी खूप स्वस्तात घेतलेली असते आणि क्वालिटी पण चांगली असते. तेव्हा आपण पण काय करतो, जस्टिफाय करण्याचाच प्रयत्न करतो ना, की नाही माझ्या ह्याचा ब्रँड चांगला आहे, त्याच्या ह्याचं काय असू शकतं, थोडीशी क्वालिटी बेकार असू शकते. सो हे सगळं कॉग्निटिव्ह डिसॉनन्सचं आहे. बघा ह्या लोकांनी जे केलं, म्हणजे हे ह्यांनी नाही केलेलं आहे, जर आपण एक्सपेरिमेंटसाठी हे करतोय, ह्या लोकांनी जे केलं त्यासाठी माणसाची एक सायकोलॉजिकल टेंडन्सी आहे, त्याला असं म्हटलं जातं human beings rationalize rather than being rational. Humans tend to rationalize rather than being rational.
माझ्याकडे असं खोटं बोलल्यानंतर दोन ऑप्शन होते. मी जे केलं त्याला रॅशनलाइज करणं, तार्किक बनवणं, किंवा मी स्वतः तार्किक होणं, तर्कसुसंगत वागणं. येतंय लक्षात? स्मोकिंग किल्स असं जे ऐकलं त्याच्यानंतर माझी स्मोकिंगची हॅबिट, याच्यामध्ये cognitive dissonance निर्माण झाला. मी काय करणं अपेक्षित आहे? स्मोकिंगची हॅबिट सोडणं अपेक्षित आहे, बरोबर? मोस्ट ऑफ the लोक काय करतात, नाही नाही मला नाही होणार, लाखातल्या एकाला होतो कॅन्सर, मला नाही होणार, बरोबर? किंवा कॉपी, आत्ताच परीक्षेतली कॉपी करून मी बाहेर पडलेलो आहे आणि कॉपी वाईट असते हे मला लक्षात आलंय. आता मला असं मी स्वतःला सांगू शकतो रॅशनल करण्यामध्ये की ही कृती माझ्याकडून परत होणार नाही, ही चुकीची झाली हे मी मान्य करतो. मी काय करेन, एकदाच केली, सगळेच करतात. हे काय झालं? रॅशनलाइज करणं. थोडक्यात cognitive dissonance तुम्हाला अशा स्टेजवर घेऊन जातो की जिथून तुम्ही ॲटिट्यूड तुमचा चेंज तरी करू शकता in positive or negative sense, both way. Most of the time आपण काय करतो, पॉझिटिव्ह पेक्षा निगेटिव्ह कडे जातो, कारण humans tend to rationalize rather than being rational. येतंय लक्षात? म्हणजे आपल्याला प्रश्न पडतो ना की अरे ह्या लोकांना एवढं समजून पण असे का वागतात? त्याचं उत्तर cognitive dissonance मधून जे आपण जर करण्याचा प्रयत्न करतो त्याला. पण ऍट the same time सायकोलॉजिस्टला असं दिसलंय, cognitive dissonance निर्माण झालेल्या अवस्थेत जर आपण लोकांना गाठलं आणि त्यांच्याशी डायलॉग इस्टॅब्लिश केला तर ते चांगल्या सकारात्मक वेनी पण बदलू शकतात. म्हणजे समजा माझ्या UPSC काय विचारलंय प्रश्न की तुमचा मित्र परीक्षेत कॉपी करत होता, तुम्ही काय कराल? मी सांगेन की माझा मित्र स्वाभाविकपणे किंवा नॅचरली प्रामाणिक आहे, परीक्षेमध्ये त्यांनी कॉपी केली, आता त्याच्यामध्ये निर्माण काय झालेलं असणार आहे? Cognitive dissonance. त्या कॉग्निटिव्ह डिसोनन्सच्या वेळेला मी त्याला जाऊन सांगेन की असं करणं चुकीचं होतं आणि तो आपला हे काय करू शकतो, रॅशनल होऊ शकतो. येतंय लक्षात? सो त्याच्यामध्ये एक ॲबिलिटी म्हणजे काय झालं, एक एड्स रिसर्च वरती काम करणारी इन्स्टिट्यूट होती, त्याचं पण एक्झाम्पल तुमच्या ह्याच्यात दिलेलं आहे. त्यात ना आफ्रिकन किंवा सब सहारन या रिजन मधल्या लोकांना एक क्लिप तयार करायला लावली, त्याच्यामध्ये प्रोटेक्शन किंवा कॉन्डमचा यूज करायला पाहिजे याच्यासाठीच काय करायला लागलं, त्यांना भाषण द्यायला लावलं. म्हणजे तुम्ही काय करताय, जाणीव जागृती निर्माण करताय. आणि त्यांनी असे लोक निवडली की जे स्वतःच वापरत नव्हते.
म्हणजे मला काय असं माईक समोर उभं केलंय आणि कॉन्ट्रासेप्टिव्ह यूज केला पाहिजे असं सांगायला उभं केलं आणि मी स्वतः काय करतोय? वापरत नाही. परत एकदा काय निर्माण झालंय? Cognitive dissonance. आता ह्या अवस्थेत ते रिसर्चर त्यांना भेटले आणि म्हटले, काय हो असं बोलताय व्हिडिओमध्ये आणि स्वतः नाही करताय तुम्ही. त्याच्यानंतर कॉन्ट्रासेप्टिव्हचा आणि ओव्हरऑल कॉन्डमचा यूज त्या रिजनमध्ये वाढलेला दिसला. याचा अर्थ काय? परत एकदा या सगळ्याचा संबंध सोशल चेंजशी, ॲटिट्यूड फॉर्मेशनशी आहे. कळलंय का cognitive dissonance? क्लिअर आहे? हे इथपर्यंत तरी ऍटलिस्ट तुम्ही उद्यापर्यंत वाचून येणं चांगलं अपेक्षित आहे. बघा, नोट्समध्ये एखादा शब्द तुम्हाला नाही समजला, एखादं वाक्य तुम्हाला नाही समजलं तरी ते तुम्ही इथे विचारू शकता. म्हणजे प्रत्येक शब्द पिन पॉईंट करून नाही, आपण हे प्रिंटआउट नाही दिलेली त्याची, ग्रुपमध्ये पाठवलेले आहेत ते.